बिबट्याच्या कातडीसह दोघेजण सापडले. कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. बिबट्याच्या कातडीसह दोघांना कोल्हापूर गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. बाबू सकाराम डोईफोडे आणि धाकलू शिंदे अशी संशयितांची नाव आहेत. तर चंदगड तालुक्यात गुन्हेगारीचा आलेख चढता दिसत असून कायद्याची भीती गुन्हेगारांना नसल्याचं स्पष्ट होत आहे. एखाद्या गुन्ह्यात पकडलं गेलो तरी काही दिवसात जामिनावर बाहेर येणार हे गुन्हेगारांना पक्क माहिती असतं. त्यामुळे गुन्हे करायची गुन्हेगारांची धमक अधिकच बळावती आहे. दरम्यान गुरुवारी चंदगडमधील दोघांना कोल्हापूर येथील स्थानिक गुन्हे शाखेनं बिबट्याच्या कातडीसह ताब्यात घेतलं. खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे कोल्हापूर येथील तपोवन मैदानाजवळ बिबट्याच्या कातडीची विक्री करण्यासाठी दोघेजण येत असल्याची माहिती पोलिसांना समजली. पोलिसांनी सापळा रचून चंदगडच्या दोघांना रंगेहात पकडलं. बिबट्याच्या कातडीसह मोटरसायकल आणि मोबाईल आदी मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकानं सदर कारवाई केली. Anvestion Live न्यूजसाठी कोल्हापूर चंदगडहून तातोबा गावडा.